हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 10 एप्रिलला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त अनेक जण प्रकट दिनाच्या आधी 21 आणि 11 दिवसांची सेवाही करत असतात. तर असं म्हटलं जातं की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या आधी 15 दिवस आणि प्रकट दिनानंतर 15 दिवस स्वामी तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतं. तर या वेळेमध्ये आपण जर काही सेवा केल्या, उपासना केल्या तर त्या सेवेचं निश्चितच फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. असं म्हटलं जातं की या प्रकट दिनानिमित्त अनेक जण गुरुचरित्र पारायण सुद्धा करत असतात, श्री स्वामी चरित्र सारामृताचं सुद्धा पारायण करत असतात आणि त्यासोबतच तारक मंत्राचं पठण सुद्धा करत असतात. त्याचप्रमाणे स्वामींचा नाम जप सुद्धा करत असतात. त्यासोबतच ज्यांना शक्य होत नाही गुरुचरित्र पारायण करणं, तर असे व्यक्ती स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी इतर सेवा सुद्धा करत असतात. आता सर्वांना 11 दिवसांची किंवा 21 दिवसांची सेवा करणं शक्य नसतं, पण त्यांना काहीतरी सेवाही करायची असते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक दिवसाचं पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर ते कसं करायचं आहे आणि ते कोणत्या दिवशी करायचं आहे आणि त्यासोबतच याचे नियम काय आहेत आणि संकल्प कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा पारायण केल्यामुळे व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी या सुद्धा दूर होत असतात. तर हा ग्रंथ आपल्या घरामध्ये असल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि घरामध्ये लक्ष्मी ही सुद्धा कायम स्थिर राहते. त्यासोबतच घरातील प्रत्येक व्यक्तीला या सेवेचं फळ हे मिळत असतं. घरामध्ये जरी एका व्यक्तीने हे पारायण केलं तरी सुद्धा संपूर्ण फळ हे त्याच्या संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताचं जे पारायण आहे तर ते केलं जातं. तर पहा, मी तुम्हाला सांगणार आहे हे पारायण तुम्ही 11 किंवा 21 गुरुवार हे करायला हवं. पण पहा, प्रत्येकालाच कामाची धावपळ ही असतेच आणि त्यामुळे सकाळी आपल्याला घाई गडबडीमध्ये हे वाचायला वेळ मिळत नाही किंवा मुलांना वाचायचं आहे आणि मुलांना स्कूल आहे किंवा अशा प्रकारच्या अनेक सांसारिक अडचणी आपल्या जीवनामध्ये असतात आणि त्यामुळे आपल्याला 21 किंवा 11 दिवसांचं पारायण करणं शक्य होत नाही.
त्यामध्ये काहीतरी अडचणी असतात. मग स्त्रिया असतील तर त्यांना मासिक धर्म असेल, त्याबरोबरच पारायण चालू केल्यानंतर अचानकपणे काही सूतक पडलं असेल तर अशा वेळेला आपण पारायण हे पूर्ण करू शकत नाही आणि म्हणूनच बरेच जण एक दिवसाचं पारायण करण्याचा हा निश्चय करत असतात. बरेच जण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त एक दिवसाचं पारायण हे करत असतात. आता हे पारायण कसं करायचं आहे तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे पारायणाच्या दिवशी, म्हणजे तुम्ही हे पारायण पहिली गोष्ट कोणत्याही दिवशी करू शकता. तर पारायण हे तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या आधी करू शकता. त्या दिवशी जर तुम्ही केलं म्हणजे अगदी सेम डेला म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशी जरी केलं तर अतिशय उत्तम. पण ज्यांना प्रकट दिनाच्या दिवशी काही अडचण असेल किंवा कुठे तुम्ही बाहेर जायचं असेल आणि या दिवशी जर तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर तुम्ही आजपासून प्रकट दिनापर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला एक दिवसाचं पारायण हे करायचं आहे. त्यासोबतच आता हे पारायण कसं करायचं आहे तर तुम्हाला संकल्पपूर्वक हे पारायण करायचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इच्छापूर्तीसाठी हे पारायण करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तर तुमची इच्छापूर्तीसाठी त्यासोबतच तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी संकल्पयुक्त तुम्हाला याचं पठण करायचं आहे. संकल्प करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे आणि 2 अगरबत्ती घ्यायची आहेत आणि या वस्तू घेऊन तुम्हाला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला या वस्तू स्वामींच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. अगरबत्ती तुम्हाला लावून द्यायची आहे, नारळ ठेवून द्यायचा आहे, खडीसाखर ठेवायची आहे आणि यानंतर स्वामींना मुजरा करायचा आहे आणि तुम्हाला संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करणार आहात अशी तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे जे मी पारायण करत आहेत आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला सांगायची आहे आणि स्वामींना मुजरा करून सांगायचं आहे की माझ्याकडनं ही सेवा तुम्ही करून घ्या. यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी तुम्हाला केंद्रामध्ये जायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक दिवसाचं पारायण हे करायचं आहे. आता हे पारायण तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्हाला एका बैठकीमध्ये 1 ते 21 अध्याय जे आहेत तर ते वाचायचे आहेत. तुम्ही जर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती जरी वाचलं तर अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला शक्य नाही झालं तर अगदी सकाळपासून किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ते वाचायचं आहे. दुपारची फक्त 12 ते 12:30 ही वेळ तुम्हाला सोडायची आहे आणि इतर वेळेमध्ये तुम्ही हे पारायण केव्हाही करू शकता. पारायण करताना तुम्हाला पूजा मांडणी सुद्धा करायची आहे. तर पूजा मांडणी कशी करायची आहे तर बघा, पूजा मांडणी करण्यासाठी तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाहिजे ती म्हणजे स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती. त्यानंतर तुमच्याकडे असायला हवा ते म्हणजे श्री स्वामी समर्थ सारामृताचा जो ग्रंथ आहे तर तो सुद्धा तुमच्याकडे असायला हवा आणि दिंडोरी प्रणित मार्गाचा जर असेल तर अतिशय उत्तम.
कारण दिंडोरी प्रणित मार्गाचं जे सारामृत आहे तर ते वाचायला अतिशय सोपं आहे आणि मोठ्या अक्षरामध्ये सुद्धा आहे. तुम्ही जर हा ग्रंथ घेतला तरी सुद्धा चालेल, पण तुमच्याकडे जर नसेल, दिंडोरी प्रणित तुमच्या आजूबाजूला नसेल किंवा हा ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इतर कोणताही वाचला तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक कलश तुम्हाला घ्यायचा आहे आणि कलशासाठी तुम्हाला एक आसन द्यायचं आहे. त्यामध्ये त्या कलशामध्ये तुम्हाला एक नाणं सुपारी टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 5 आंब्याची पानं किंवा विड्याची पानं ही टाकायची आहेत. खडीसाखर तुम्हाला समोर ठेवायची आहे, धूपदीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि यानंतर स्वामींना तुम्हाला अभिषेक, जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे आणि जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला तुम्हाला स्वच्छ पुसून त्यांची पूजाही करायची आहे. यानंतर तुम्हाला फोटोला हार घालायचा आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला चालू करायची आहे. सेवा करण्याच्या आधी तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कपाळावरती शुद्ध अष्टगंधक जे आहे तर त्याचा एक तिलक लावायचा आहे आणि स्वामींची तुम्हाला नित्य पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. कुलदेवता, इष्टदेवता आणि जे आपले गुरुदेव आहेत आणि श्री स्वामींचं तुम्हाला नामस्मरण हे करायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये जे कोणी वडीलधारी असतील तर त्यांचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद हा घ्यायचा आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये तुम्हाला उजव्या हातावरती एक पळीभर पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव, दिनांक आणि वार याचा उल्लेख करायचा आहे आणि तुम्ही ही सेवा कोणत्या इच्छेसाठी करत आहात तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे पारायण तुम्ही करणार आहात असं म्हणत तुम्हाला तुमच्या हातातलं पाणी हे तामणामध्ये सोडायचं आहे. अर्थात तुम्हाला या पारायणाचा संकल्प करायचा आहे आणि यानंतर जे पाणी आहे तामणामध्ये सोडलेलं पाणी हे तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुमचे अध्याय जे आहेत तर ते तुम्हाला वाचायला सुरुवात करायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही 1 ते 21 अध्याय एका बैठकीमध्ये वाचण्याचा प्रयत्न करा. पण तुम्हाला जर काही अडचण आली, घरामध्ये लहान मुलं असतील किंवा तर अशा वेळेला तुम्ही उठायचं आहे, पुन्हा स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि पुन्हा तुम्हाला वाचायला बसायचं आहे. स्वामींची तुम्हाला माफी मागायची आहे आणि जिथे तुम्ही बंद केलेलं होतं तिथून तुम्हाला पुढे वाचायला सुरुवात करायची आहे. आता समजा जर तुम्ही चौथ्या अध्यायापर्यंत वाचलं असेल आणि पुढे बंद केलं असेल तर तिथून तुम्हाला पाचव्या अध्यायापासून वाचायला सुरुवात करायचं आहे. पण एक दिवसाचं हे पारायण तुम्हाला याच पद्धतीने करायचं आहे. आता ही पूजा तुम्हाला संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ती पूजा उचलायची आहे. ही पूजा उचलल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही एका मुलाला जेवू घालू शकता, घरी तुम्ही ब्राह्मणाला सुद्धा जेवायला बोलावू शकता किंवा या दोन्ही गोष्टी तुम्हाला जर करणं शक्य नाही झालं तर थोडंसं तुम्हाला काय करायचं आहे, साखर, रवा, गुळ या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू शिधा म्हणून सुद्धा तुम्ही ब्राह्मणाला दिल्या तरी सुद्धा चालतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे एक दिवसाचं पारायण करायचं आहे आणि हा ग्रंथ वाचत असताना तुम्हाला तुमचं मन हे एकाग्र ठेवायचं आहे. इतर कोणतेही विचार आपल्याला आपल्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये आणायचं नाही आहे. त्यासोबतच शब्दांचा जो उच्चार आहे तर तो सुद्धा तुम्हाला योग्य पद्धतीने आणि स्पष्ट असा करायचा आहे. त्याचप्रमाणे वाचताना अर्थ सुद्धा तुम्हाला समजून घ्यायचा आहे आणि हे जे पारायण आहे तर ते तुम्हाला अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने वाचायचं आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने जर तुम्ही हे पारायण केलं तर नक्कीच तुम्हाला याचे फळ हे प्राप्त होईल आणि हे फळ तुम्हाला एका दिवसामध्ये सुद्धा मिळू शकतं. त्याचप्रमाणे ही सेवा करण्याच्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये, कोणाशीही भांडण सुद्धा करायचं नाही, कोणाबद्दल अपशब्द बोलायचा नाहीये. तर अशा पद्धतीने 1 ते 21 अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप सुद्धा करायचा आहे आणि इथे तुम्हाला पारायणाची समाप्ती करायची. चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.